एका कार्यक्रमात बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी महिला डॉक्टरचा हिजाब खेचल्याची घटना घडली असून आता या घटनेचे पडसाद देशभरात उमटत आहे. छत्रपती संभाजीनगर महिला काँग्रेस पक्षाच्या वतीने क्रांती चौक येथे जोरदार आंदोलन करत घटनेचा निषेध करण्यात आला आहे.
एका कार्यक्रमात बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी महिला डॉक्टरचा हिजाब खेचल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे फक्त स्थानिकच नाही तर देशभरातही चर्चेचा विषय ठरत आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर महिला काँग्रेस पक्षाच्या वतीने आज क्रांती चौक येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी या घटनेचा निषेध करत मुख्यमंत्र्यांच्या कृतीवर टीका केली आहे. महिलांच्या सुरक्षिततेसह आदर राखण्याचीही मागणी केली आहे.
एनडीए सरकारचे मंत्री म्हणजे मुख्यमंत्री आज या केंद्रामध्ये आणि महत्वाचं म्हणजे बिहारमध्ये बिहारचे मुख्यमंत्री असताना, एवढ्या मोठ्या संविधानिक पदावर असताना बिन अकल्यासारखं अक्कल बिन अक्कलसारखं त्यांच्या माणसाने जे काम केलं, म्हणजे खरं तर आपण संविधानिक पदावर असलेल्या राजकीय लोकांचा खूप आदर करतो, सन्मान करतो, परंतु ज्या पद्धतीनं आमच्या डॉक्टर भगिनींचा हिजाब सर्टिफिकेट देताना त्यांनी हिजाब ओढला, ही गोष्ट आमच्यासाठी खूप निंदनीय आहे. देशातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या महिलासाठी ही निंदनीय आहे. हिजाब म्हणजे आम्ही मुस्लिम भगिनीने घातलेला एक असा एक असा ड्रेसिंग मानतो ज्यामध्ये आम्ही त्यांचा आदर करतो, त्यांचा रिस्पेक्ट करतो. मजहबमध्ये म्हणजे तुम्ही बघा की मुस्लिम समाजामध्ये हिजाबचं एक महत्व आहे. तर तो जो शृंगार आहे तो महिलांचे एक प्रतिष्ठा दाखवणारा शृंगार आहे समाजामध्ये आणि त्या शृंगार शृंगारचा अपमान आज एनडीए सरकारच्या ज्या मुख्यमंत्र्यांनी केला याचा आम्ही शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो.
जो नीतीश कुमार को जो संविधान मुख्यमंत्री पद का जो अधिकार देता है, वही अधिकार एक महिला को फंडामेंटल राइट देता है कि वो किसी भी तरह से अपना पहनावा पहन सकती है. और एक मुख्यमंत्री अगर ये हरकत करता है, एक महिला का हिजाब खींचता है, तो ये पूरे देश की महिलाओं का अपमान हुआ है. मुख्यमंत्री ने पूरे देश की महिलाओं से माफी मांगना चाहिए. अगर ये हरकत अगर उनकी किसी फैमिली के मेंबर के साथ में साथ होती, उनकी बेटी के साथ होती, उनकी बहन के साथ होती, तो उनको फील होता कि ये ये हरकत किस लेवल की हरकत की गई है. ये एक समाज पे नहीं, ये पूरे महिला वर्ग, जो पूरे देश का महिला वर्ग है, उनका अपमान किया गया है.
साठ मध्ये सट्याला व्यक्ती हा ऐकलं होतं. पहिल्यांदा भारतामध्ये व्यक्ती मानसिक रूपी कसा आजारी पडतो आणि मग एक माता भगिनी सोबत कुठला दुर्व्यवहार करू शकतो याचा जिवंत उदाहरण म्हणजे नितीश कुमार यांनी केलेलं आहे. ती भगिनी आमची फक्त एक मुस्लिम भगिनी नव्हती, मात्र महिलांवरती ते झालेला हमला आहे. नकाब त्यांनी जे ओढलं, मंदिरामध्ये असंख्य मुली असतात जी आपल्या चेहऱ्यावरती मास्क लावून जातात, रस्त्यावरून जात असताना, मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, असंख्य माता भगिनी चेहऱ्यावरती मास्क लावून जातात.
आणि नितीश कुमार या व्यक्ती म्हणजे सीएम असून सुद्धा आणि त्यांनी फक्त तिथपर्यंत थांबले नाही, ते हसत होते नंतर, म्हणजे त्यांची बत्तीशी काढून ते हसत होते. याचाच अर्थ आहे की साठच्या उमरमध्ये व्यक्ती सटयतो, याचा जिवंत उदाहरण नितीश कुमार यांनी दिलेलं आहे.
देखो, ये जो है इनकी सत्ता की गर्मी है, सत्ता की गर्मी इनके दिमाग में चढ़ गई है. ये ना महिलाओं का सम्मान कर रहे हैं, ना ना कोई मजदूर का, ना किसान का. ये हर आदमी को अपना गुलाम बनाना चाहते हैं और ये गुलामी की मानसिकता वाला इनका नेचर है. ये लोगों को अपना गुलाम समझ रहे हैं जनता को. एक औरत के हिजाब की बेहुरमती करना कितना बड़ा गुनाह है, उस इंसान को समझना चाहिए. तो पच्चीस साल से मुख्यमंत्री है, उसने एक महिला के हिजाब खींचकर एक महिला का नहीं तमाम महिलाओं का अपमान किया है और मुस्लिम समाज का दिल दुखाया है. यह जो जातिवादी फिरका फिरका परस्त लोग जो है सत्ता में बैठे हैं, इनकी गर्मी उतर नहीं रही है, क्योंकि ये जो है कोई पब्लिक को वोट से चुन के नहीं आ रहे. पब्लिक ने कोई इनको वोट नहीं किया है. इनसे हिंदू, मुसलमान, क्रिश्चियन, सिख, ईसाई सब नाराज है, किसान नाराज है, मजदूर नाराज है, मजदूर नाराज है, स्टूडेंट नाराज है. इनको वोट कौन दे रहा है? महिलाएं नाराज है, इनको वोट कौन दे रहा है? ये सिर्फ मशीन में धांधली करके और चोरी करके चुन के आ रहे हैं और लोगों को गुलाम समझकर.
नाही, तिचा बुद्धिभ्रष्ट झालेली आहे, तिचं वय झालेलं आहे आणि महिला काँग्रेसने आज ते त्याच्या विरोधात जे आंदोलन घेतलेलं आहे ते सगळं आंदोलन खरं आहे आणि ते आता सध्या बुद्धिभ्रंश झालेली आहे त्याची.
सर, मणिपूरमध्ये स्त्रियांना नग्न फिरवलं जातं, त्याच्यानंतर हा मुख्यमंत्री हिजाब ओढतो, कुठेतरी आपली वाटचाल
हा हा आणि एक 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 मंत्री म्हणतो का फक्त हिजाबपर्यंत गेला, हात दिला ना म्हणे, अजून कुठे हात दिला का? त्याला आई बहीण नाही आहे. ज्यांना आई बहिणी असतात, ज्यांचा ज्यांची परंपरा असते त्यांच्या माग, ते अशा पद्धतीने बोलत नाही.
नितीश कुमार भावचळले का?
प्रत्येक भावसाळलेला माणूस आहे, त्याचं त्याचं बुद्धी भ्रष्ट झालेली आहे.